लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी शहराच्या अत्यंत प्राईम लोकेशनवर आणि एकदम VIP एरियात असलेला 2 BHK fully furnished एकदम लक्झरियस flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आत्ता आपण सध्या ज्या रोडवर उभे आहेत या रोडची साईज 40 फूट आहे. हा 40 फूट साईजचा रोड हा आमदार अमित भैया देशमुख यांच्या बंगल्याच्या समोरून डायरेक्ट नंदी स्टॉपला जाऊन टच होतो. या ठिकाणापासून समोरच्या बाजूला नंदी स्टॉप फक्त 300 ते 400 मीटर अंतरावर आहे. या 40 फूट साईजच्या रोडपासून आतमध्ये जाणारा आपण आणखी एक 40 फूट साईजचा रोड पाहू शकतात. हा 40 फूट साईजचा रोड हा समोरच्या बाजूला एक राईट साईडला टर्न घेऊन डायरेक्ट आपल्या flatच्या समोर जातो. हा रोड औसा रोडवरून डायरेक्ट या बाजूला खाडगाव चौकामध्ये जातो.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या समोरून जाणारा हा रोड आपण पाहू शकतात. या रोडनी समोर गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणाहून गाडी येत आहे त्या ठिकाणाहून एक राईट साईडला टर्न घ्या. आज आपण जो flat पाहणार आहे त्या flatच्या आजूबाजूला असलेली आपण पूर्णपणे वस्ती सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी latur शहरामधील सर्वात सुशिक्षित आणि एकदम VIP अशी वस्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या समोरून आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सरस्वती कॉलनीचा हा बोर्ड पाहू शकतात. या ठिकाणी सुद्धा समोरच्या बाजूला जाणारा 40 फूटचा रस्ता हा आपल्या flatच्या समोर जातो. आता आपण ज्या अपार्टमेंटमधील flat पाहणार आहे त्याच्या एकदम समोर आलेले आहेत. या अपार्टमेंटला आपण एकदा बाहेरून पूर्णपणे पाहून घ्या. अपार्टमेंटच्या एकदम समोरच्या बाजूला असलेले आपण VVIP बंगले सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला 40 फूटचा पक्का रोड आहे, तसंच रोडच्या दोन्ही बाजूला पक्क्या नाली सुद्धा बनवल्या आहेत. या अपार्टमेंटमध्ये एंट्री करण्यासाठी या ठिकाणी मोठ्याचं गेट आहे. या अपार्टमेंटला आपण या ठिकाणाहून सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या अपार्टमेंटचा बाहेरून कलर आणि डिझाईन सुद्धा एकदम मनाला आकर्षित करणारी आहे. या अपार्टमेंटच्या चारही बाजूला स्वतंत्र बंगलोंची, rowhouseची आणि अपार्टमेंटची बांधकाम झाली आहेत. आज आपण ज्या अपार्टमेंटमधील flat पाहण्यासाठी आलेले आहेत त्या अपार्टमेंटचं नाव हे साई सरस्वती आहे. या अपार्टमेंटच्या मेन एंट्रीला असलेला आपण मेन गेट सुद्धा पाहू शकतात. या मेन गेटमधून आपण जेव्हा आतमध्ये एंट्री करतो तेव्हा या ठिकाणी आपल्याला टू व्हीलर आणि फोर व्हीलरचा पार्किंग एरिया पाहायला मिळतो. या अपार्टमेंटमध्ये विंग ए आणि विंग बी आहे, त्यापैकी आपला flat हा विंग ए मध्ये या बाजूला आहे. या अपार्टमेंटच्या नावाचा बोर्ड सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतात. या अपार्टमेंटच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी CCTV कॅमेरे सुद्धा बसवले आहेत, तसंच वॉचमॅनची सुद्धा सुविधा आहे. या अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी पाण्याचा मोठा हौद सुद्धा आहे. या ठिकाणी समोर आपण पाण्याचा हौद पाहू शकतात. या बाजूने आपल्या flatकडे वर जाण्यासाठी रस्ता आहे. हे अपार्टमेंट महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. या अपार्टमेंटच्या चारही बाजूला पूर्णपणे एकदम मजबूत असं कंपाऊंड सुद्धा करून घेतलेलं आपण पाहू शकतात. या अपार्टमेंटच्या पार्किंग एरियामध्ये सुद्धा खूपच सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. या अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी 2 पाण्याचे बोरवेल आहेत, तसंच महानगरपालिकेच्या नळाचं कनेक्शन सुद्धा आहे. अपार्टमेंटमधील वॉचमॅनला राहण्यासाठी या बाजूला रूम आहे. अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या आणि लिफ्ट आहेत.
आज आपण जो flat पाहणार आहे तो flat चौथ्या मजल्यावर आहे. या ठिकाणी आपण लिफ्ट आणि पायऱ्या पाहू शकतात. या ठिकाणची लिफ्ट ही चालू कंडिशनमध्ये आहे. या लिफ्टच्या एकदम समोरच्या बाजूलाच असलेले आपण पायऱ्या सुद्धा पाहू शकतात. या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी असून पायऱ्यांवर खूपच सुंदर अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. पायऱ्यांवर व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला मोठ्या खिडकी सुद्धा आहेत. आता आपण लिफ्टच्या मदतीने डायरेक्ट चौथ्या मजल्यावर जाणार आहेत. या ठिकाणी आपण चालू कंडिशनमध्ये असलेली लिफ्ट सुद्धा पाहू शकतात. आता आपण या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर आलेले आहेत. आता आपण जो flat पाहणार आहे त्याच्या एकदम समोर आलेले आहेत. या मजल्यावर टोटल 3 flat आहेत. त्यापैकी आपण हा 402 नंबरचा जो flat आहे तो flat पाहणार आहेत. या flat चा जो मेन दरवाजा आहे तो दरवाजा अत्यंत चांगला बसवण्यात आला आहे. या flat च्या मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करता त्या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर आणि एकदम VIP असा हॉल पाहायला मिळतो. या हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी असून हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिलेला आपण पाहू शकतात. हा हॉल जितका सुंदर आहे तितका सुंदर हा flat पूर्णपणे मधल्या बाजूने लक्झरियस बनवण्यात आला आहे. हॉलमध्ये पूर्णपणे व्हेंटिलेशन होण्यासाठी बसवलेली आपण मोठी खिडकी सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. हॉलमध्ये एक एसी सुद्धा बसवण्यात आली आहे. हॉलमध्ये सोफा सेटसाठी सेपरेट जागा दिली आहे. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. हॉलमधील दोन भिंतींवर वेगळा आणि दोन भिंतीवर वेगळा असा आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. या हॉलला आपण या बाजूने सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या हॉलमध्ये वरच्या बाजूला केलेली आपण सुंदर अशी POP आणि त्यामध्ये केलेली लाईट फिटिंग सुद्धा पाहू शकतात. लातूरमध्ये ट्युशन एरियाच्या जवळ आणि लातूरच्या सर्वात VIP एरियामध्ये इतका सुंदर आणि इतका चांगला flat आपल्याला कोणत्याही ठिकाणी शोधून सुद्धा सापडणार नाही. आपल्यापैकी ज्यांना कोणाला आतापर्यंत हा flat आवडला असेल त्यांनी या व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या बाजूच्या भिंतीवर खूपच सुंदर असं फर्निचर सुद्धा बनवलेलं आपण पाहू शकतात. या flat ची दिशा ही पूर्व दिशा आहे. या flat चा एरिया ही 1050 स्क्वेअर फूट आहे. हॉलमधून आतमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी बनवलेली आपण फ्रेम सुद्धा पाहू शकतात. आता आपण या flat मधील पहिली मास्टर बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या flat मधील पहिली मास्टर बेडरूम पाहू शकतात. या रूमला सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला खूपच मोठ्या साईजची बेडरूम पाहायला मिळते. या रूममध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिलेला आपण पाहू शकतात. या रूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्या खिडकी सुद्धा आहे. या रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे रूममध्ये ठेवलेला आपण मोठ्या कॉट व इतर साहित्य सुद्धा पाहू शकतात. या रूममध्ये तयार होण्यासाठी या बाजूला फर्निचरमध्ये सेपरेट पॉईंट सुद्धा बनवलेले आपण पाहू शकतात. या रूमला अधिकच सुंदर करण्यासाठी भिंतीवर 3 in 1 colour combination सुद्धा दिला आहे. या रूम मधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवले आहेत. या रूममध्ये सुद्धा वरच्या बाजूला एकदम आकर्षक अशी POP करून त्यामध्ये लाईट फिटिंग केलेली आपण पाहू शकतात. या बेडरूमला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बनवण्यात आला आहे. आता आपण या बेडरूमला अटॅच असलेली टॉयलेट बाथरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाथरूमला सुद्धा खूपच सुंदर असा दरवाजा बसवण्यात आला आहे. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे.
बाथरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठी खिडकी सुद्धा आहे. या संपूर्ण घरामध्ये अत्यंत चांगल्या क्वालिटीचे नळाचे कनेक्शन सुद्धा बसवण्यात आले आहेत. आता आपण या फ्लॅटमधील कॉमन टॉयलेट बाथरूम कसे आहे ते पाहणार आहेत. हॉलमधून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा या बाजूला आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकता. या बाथरूमच्या समोर वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवलेले आपण पाहू शकतात. बाथरूमच्या समोर एक सुंदर असं वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आलं आहे. वॉश बेसिनच्या पाठीमागच्या भिंतीवर सुद्धा एकदम आकर्षक असा कलर दिलेला आपण पाहू शकतात. या बाजूला आपण फ्लॅटमधील कॉमन बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमला सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आला आहे. बाथरूमच्या भिंतीवर पूर्णपणे टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. या बाथरूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी बसवण्यात आली आहे. ही बाथरूम सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगली बनवण्यात आली आहे. आता आपण या फ्लॅटमधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या फ्लॅटमधील दुसरी बेडरूम ही चिल्ड्रन बेडरूम आहे. या बाजूला आपण दुसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा रूमला एकदम चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवला असून रूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिलेला आपण पाहू शकतात. या रूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी एक मोठी खिडकी आहे. या रूम मधील भिंतीवर सुद्धा 3 in 1 colour combination दिलं आहे. या रूममध्ये सुद्धा ठेवलेला आपण मोठं कॉट व इतर साहित्य पाहू शकतात. या रूममध्ये सुद्धा वरच्या बाजूला सुंदर अशी POP करून त्यामध्ये लाईट फिटिंग करण्यात आली आहे. रूममध्ये अभ्यास करण्यासाठी लहान मुलांसाठी स्टडी टेबल सुद्धा बनवण्यात आला आहे. या रूम मधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवलेले आपण पाहू शकतात. या रूमला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बनवण्यात आला आहे. हा flat लातूरच्या सर्वात प्राईम लोकेशनला असून ट्युशन एरियापासून एकदम जवळ आहे. या फ्लॅटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण तसं या फ्लॅटच्या मालकाने मला सांगितलं आहे. हा flat विकत घेण्यासाठी आपल्याला कोणतीही बँक लोन सुद्धा देईल. आता आपण या फ्लॅटमधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण खूपच सुंदर आणि एकदम मोठे किचन पाहू शकतात. या किचनमध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. किचनमध्ये खूपच सुंदर असा किचन वट्टा सुद्धा बनवलेला आपण पाहू शकतात. किचन वट्ट्याच्या खालच्या बाजूला सुद्धा ट्रॉली बसवण्यात आले आहेत. किचनमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला खिडकी आणि बाल्कनी सुद्धा आहे. किचनमध्ये फ्रीजसाठी आणि देवघरसाठी सेपरेट जागा दिली आहे. किचन वट्ट्याच्या समोरच्या भिंतीवर सुद्धा एकदम आकर्षक अशी टाइल्स बसवण्यात आली आहे. किचन मधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये कपाट आणि वरच्या बाजूला फर्निचरमध्ये कपाट बनवलेले पण पाहू शकतात. या किचनला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम आकर्षक असे बनवण्यात आले आहे. या फ्लॅटचे बांधकाम हे वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आलं आहे. या flat पासून जिल्हा क्रीडा संकुलन, नंदी स्टॉप, पॉलिटेक्निक कॉलेज आणि छत्रपती शिवाजी विद्यालय एकदम जवळ आहे. आता आपण या किचनला लागून असलेली बाल्कनी कशी आहे ते पाहणार आहेत. या बाल्कनीला सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या बाल्कनीची सुद्धा साईज एकदम मोठी असून बाल्कनीमध्ये सुरक्षेसाठी पूर्णपणे ग्रिल बसवून घेतली आहे. बाल्कनीमध्ये सुद्धा खूप सुंदर अशी टाइल्स बसवण्यात आली आहे. बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. या बाल्कनीला बाहेरच्या बाजूने सुंदर अशी जाळी सुद्धा बसवून घेतली आहे. या फ्लॅटच्या आजूबाजूला पूर्णपणे खूप सुंदर आणि एकदम VIP अशी वस्ती आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला ट्युशन एरियाच्या एकदम जवळ औसा रोडवरील सर्वात सुंदर आणि एकदम प्राईम लोकेशनवरील हा flat आवडला असेल त्यांनी हा flat लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या flat चा पूर्ण पत्ता म्हणजेच flat number 402, wing A, Sai Saraswati apartment, Chhatrapati Shivaji Maharaj विद्यालयापासून एकदम जवळ, सरस्वती कॉलनी, औसा रोड, नंदी स्टॉप पासून एकदम जवळ, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.